आज आपण एक खूप महत्त्वाच्या आणि खूप कॉमन प्रॉब्लेम बद्दल डिस्कस करणार आहे, ते आहे PCOS म्हणजेच polycystic ovary syndrome आणि ovarian cancer यांचा संबंध. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक कॅन्सर सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर PCOS म्हणजे काय? तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम हे जे आहे हा एक हॉर्मोनल आणि मेटाबॉलिक आजार आहे. याच्यामध्ये आपल्या जे शरीरातले अंडाशय आहे त्याच्यामध्ये आपण ओव्ह्युलेशन जे आहे ते नॉर्मली होत नाही आणि आपल्या अंडाशय जे आहेत ओव्हरीज त्याच्यामध्ये मल्टिपल सिस्ट तयार होतात. सिस्ट तयार झाल्यामुळे ह्याच्यामध्ये जे आहेत जे ओव्ह्युलेशन आहे ते नियमितपणे होत नाही, त्याच्यामुळे जे प्रोजेस्ट्रॉन आहे ते पण आपल्या बॉडीमध्ये तयार होत नाही आणि जे इस्ट्रोजन्स आहेत त्याची लेवल आपल्यामध्ये वाढत जाते. हे जे PCOS आहे याच्यात मल्टिपल सिम्पटम्स असतात, जसे की तुमची जी अंडाशय आहे त्याच्यामुळे मल्टिपल सिस्ट असू शकतात किंवा तुमच्या वजनामध्ये वाढ येते किंवा तुम्हाला हेअर्स खूप जास्त हेअर ग्रोथ होतं, तसंच तुम्हाला ॲक्नेची रिस्क असते. तर हे जे वेगवेगळे सिम्पटम्स आहेत याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे पाळी आहेत त्या पण इरेग्युलर होण्याचे चान्सेस असतात. पण PCOS आणि ovarian cancer हे एकच गोष्ट नाही. तर पूर्वीचे जे स्टडीज होत्या त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की जे PCOS आहे याच्यामुळे अंडाशयाच्या कॅन्सर्सची रिस्क वाढते, पण आता जे रिसेंट स्टडीज आहेत त्याच्यामध्ये असं म्हटलेले आहे की PCOS जे आहे हा जर आजार तुम्हाला असेल तर त्याच्यामध्ये काही अंडाशयाच्या कॅन्सर्सची रिस्क वाढण्याचे चान्सेस नसतात. पण जर तुम्हाला याच्या सोबतच जर तुम्हाला लठ्ठपणा आहे किंवा तुमच्या बॉडीला इन्सुलिन रेझिस्टन्स आहे जे PCOS मध्ये खूप कॉमनली सापडतं, किंवा तुमच्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे काही ब्रेस्ट cancer किंवा ओव्हेरियन कॅन्सर्सची किंवा काही अनुवांशिक कॅन्सर्स आहेत तुमच्या फॅमिलीमध्ये, तर तुम्हाला अंडाशयाच्या कॅन्सर्सची रिस्क वाढू शकते. पण PCOS जे आहे याच्यामध्ये कोणत्या कॅन्सरची रिस्क वाढते? तर हा जो PCOS आजार आहे याच्यामध्ये जसं आपण पाहिलं की ओव्ह्युलेशन होत नाही, त्याच्यामुळे प्रोजेस्ट्रॉन जे आहे त्याची लेवल्स आपल्या बॉडीमध्ये कमी राहते आणि इस्ट्रोजन जे आहेत त्याचे लेवल्स खूप जास्त असतात. आणि हे जे इस्ट्रोजन आहे हे आपल्या गर्भाशय आहे त्याच्या एंडोमेट्रियम म्हणजे जी इनर लाइनिंग आहे त्याच्यावर ऍक्ट करतं आणि आपल्याला गर्भाशयाच्या कॅन्सर्सची इन्क्रीज रिस्क असते. तर ह्याला PCOS ला जर आपण रेग्युलरली विथ मेडिकेशन्स मॅनेज केलं, तसंच आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवलं, तसंच आपलं जे इन्सुलिन किंवा शुगर कंट्रोल आहे तिला कंट्रोलमध्ये ठेवलं, तर आपली जी कॅन्सरची रिस्क आहे ती त्याच्याच प्रपोर्शनेटली कमी होऊन जाते. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.